थोड्याशा काही मनातल्या भावना ज्या आहेत त्या एक दुसऱ्यांकडे व्यक्त करायच्या असतात. नाराजी दूर किंवा नाराजी जवळ काही प्रश्नच येत नाहीये. शेवटी महायुतीचं सरकार आहे. एका कुटुंबामध्ये सुद्धा वादविवाद होत राहतात, परंतु हे शेवटी तीन पक्षाचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे थोड्याशा काही मनातल्या भावना ज्या आहेत त्या एक दुसऱ्यांकडे व्यक्त करायच्या असतात. आणि आज माननीय मुख्यमंत्र्यांकडे आमच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आम्ही सगळे मंत्री गेलो होतो आणि आमच्या काही भावना त्यांच्या कानावर घातल्या आणि 10 मिनिटांमध्ये जे काही मनातल्या भावना आहेत त्या व्यक्त केल्यानंतर त्यावर सोल्युशन सुद्धा निघालं.
पण एवढं काय झालं होतं की बैठकीसारख्या मग तुम्ही गेला नाही?
नाही बघा, कसं आहे, राज्यामध्ये निवडणुका आहे, निवडणुकांचे पडघम वाजू लागल्यानंतर पक्षांतराचे वारे हे फार मोठ्या प्रमाणात येतात. कुणी ह्या पक्षातून त्या पक्षात, कुणी त्या पक्षातून ह्या पक्षात, असं हे चालू होतं. म्हणजे कुठल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही ना काही पक्षांतर होते. त्यामध्ये पालघर जिल्हा आहे, सोलापूर जिल्हा आहे, कोल्हापूर आहे, आमचं ठाणे आहे, कल्याण डोंबिवली आहे. अशा काही जिल्ह्यांमध्ये एक दुसऱ्यांचं पक्षामध्ये घेण्याची चढाओढ झाली होती आणि त्यामुळे थोडीशी नाराजी काही प्रमाणात आमच्या लोकांची होती, काही प्रमाणात नाराजी त्यांच्या लोकांची होती. ती नाराजी काय आहे हे माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी समजून घेतलं, त्यावर तोडगा काढला आणि असा निर्णय झाला की कुणीही कुठल्याही पक्षातला, म्हणजे प्रामुख्यानं महायुतीमधले जे घटक पक्ष आहेत, RPI आहे आठवले साहेबांचा, भारतीय जनता पक्ष आहे किंवा शिवसेना आहे आणि त्याचबरोबर अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, तर ह्या पक्षातले नेते किंवा ह्या पक्षातले पदाधिकारी किंवा ह्या पक्षातले नगरसेवक कुणीही कुठल्याही पक्षात घेऊ नये अशा प्रकारची भूमिका ठरलेली आहे आणि त्या माध्यमातून प्रदेशाध्यक्षांनी इतर काही मंडळी बसून या बाबतीतला निर्णय घेतील. परंतु सामोपचाराने यावर तोडगा निघालेला आहे. कुणी कुणाला काही सुनावलेलं नाही. काही प्रत्येक गोष्ट काय माननीय उपमुख्यमंत्र्यांना विचारून होत नाही किंवा काही गोष्टी माननीय मुख्यमंत्र्यांना विचारून होत नाही. काही कळत नकळत काही गोष्टी घडतात आणि त्यामुळे असं थोडंसं विसंवाद होत होतो. तो विसंवाद होऊ नये अशी सगळ्यांची भूमिका आहे असं ठरलं.